नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. तर आपण आज बनवणार आहे ढाबा स्टाईल बटर पनीर मसाला. त्यासाठी मी पाव किलो पनीर घेतला आहे. पनीरला उभं आडवं चिरून त्याचे आपण काप करून घेऊयात. नंतर गॅसवर पॅन ठेवू. पॅनमध्ये तेल गरम झालं की त्यामध्ये आपण हे सर्व आपले पनीरचे क्यूब्स टाकून त्याला चांगले गोल्डन फ्राय तळून घेऊयात. साधारणतः पाच मिनिट लागतात फ्राय व्हायला. पाच मिनिटानंतर हे सर्व क्यूब्स आपण काढून घेऊयात. नंतर त्याच सेम तेलामध्ये टाकूयात एक चमचा बटर. बटर टाकल्यानंतर त्यामध्ये टाकूयात खडे मसाले. खडे मसाले आपल्या आवडीप्रमाणे घ्या. त्यानंतर मी इथं दोन मध्यम आकाराचे कांदे खूप बारीक चिरून घेतलेले आहेत, ते टाकूयात. नंतर टाकूयात एक चमचा मीठ. मीठ टाकल्याने काय होतं, कांदा लवकर लालसर होतो आणि मऊसुद्धा पडतो. नंतर टाकूयात एक चमचा भरून अद्रक लसूणची पेस्ट. हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊयात. इथं मी मध्यम आकाराचे दोन टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटोची प्युरी बनवून घेऊन ते आपण कांद्याच्या मिश्रणामध्ये एकजीव करूयात. आपण आता एक पेस्ट तयार करून घेऊयात. त्या पेस्टसाठी मी इथं दोन चमचे दही घेतले आहे. दहीमध्ये मी टाकले एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद, एक चमचा धने पावडर आणि किचन किंगचा मसाला. याच्याऐवजी तुम्ही दुसरासुद्धा मसाला यूज करू शकतात. नंतर ही पेस्ट आपण कांदा टोमॅटोच्या मिश्रणात एकजीव करू. ही पेस्ट टाकताना गॅस हा कमी ठेवा, खूप लो फ्लेम ठेवा, कारण आपण इथे दही वापरलेलं आहे. नंतर पेस्ट टाकल्यानंतर सर्व मिश्रण एकजीव करून घेऊयात. थोडं एक घोट किंवा एक चमचा पाणी टाकून त्याला याची ग्रेव्ही कन्सिस्टन्सी करून घ्या आणि नंतर याला तेल सुटू द्या. साधारणतः दहा मिनिटानंतर खूप छान याला तेल सुटून येतं. याला तेल सुटल्यानंतर यामध्ये टाकूयात अर्धा ग्लास गरम करून पाणी. पाणी हे गरम करूनच घ्या, जेणेकरून भाजीची टेस्ट ही खराब होणार नाही आणि त्याने भाजीला एक खमंग वाससुद्धा येतो. नंतर दहा मिनिटांनी अजून बघा खूप छान तेल सुटले आपल्या भाजीला. आता आपण यामध्ये टाकूयात आपण फ्राय केलेले पनीर. पनीर टाकल्यानंतर परत आपण सर्व मिश्रण हे एकजीव मिक्स करून घेऊयात. पनीर आपण फ्राय करून घेतलेले होते आधी. नंतर आपण यात टाकूयात दोन चमचे भरून फ्रेश क्रीम. फ्रेश क्रीम प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असते असं नाही, त्यासाठी आपण दुधावरची साय फेटूनसुद्धा यामध्ये टाकू शकतो. फ्रेश क्रीम टाकल्यानंतर आपण पूर्ण परत एकजीव असं मिक्स करून घेऊयात. नंतर यामध्ये टाकूयात एक चमचा भरून कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथीने भाजीला एक वेगळीच टेस्ट येते. नंतर आपण टाकूयात एक कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर परत एक जीव करून घेऊयात. नंतर आपलं सिक्रेट एजंट म्हणजेच आपण इथं पनीर ग्रीस करून टाकलं आहे, जेणेकरून त्याला हॉटेलसारखी थिकनेस आणि ढाबा स्टाईल लुक येतो. तर आपली तयार आहे इथं ढाबा स्टाईल बटर पनीर मसाला. रेसिपी आवडल्या असणार नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.